नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, मी आज तुमच्यासोबत भेंडीची एकदम युनिक अशी रेसिपी शेअर करणार आहे. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान असे रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी मी छोट्या भेंड्या ज्या असतात त्या घेतलेल्या, त्यांचं मागचं फोडून देठ कट करून वरल्या साईडने पण त्यांनी छोटे छोटे असे तुकडे करून घेतले, मधून त्यांना कट मारून घेतलेला आहे. तर या ठिकाणी आपण एकदम वेगळ्या पद्धतीची भेंडीची भाजी करणार आहोत. तर आता भेंडी ही चिकट असते, तुम्हाला माहितीच आहे. तिला आपण पाणी वगैरे लावलं का चिरल्यानंतर तर ते एकदम चिकट होतं. त्यासाठी आपण काय करायचं आहे, सर्वात आधी एका कढईमध्ये थोडं तेल टाकून भेंडी अशी परतून घ्यायची. तेलामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, जेणेकरून ते आपल्याला म्हणजे ती शिजून पण जाईल, म्हणजे आपल्याला पूर्णपणे ती शिजवूनच घ्यायची आहे. तर मस्त परतवायची, आदनामधून ती हलवत राहायची, जेणेकरून सर्व साईडने ती व्यवस्थित शिजल्या जाईल. शिजून झाल्यानंतर ती आपण अशा एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि त्याच कढईमध्ये थोडं तेल घालून त्यात मोहरी जिरे घालायचे आहे आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. मी एक मोठ्या साईजचा असा बारीक कांदा चिरून घेतलेला तो घालून परतून घ्यायचा आहे. तो कांदा पूर्ण असं लालसर होसर परतवायचा आहे. त्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे, त्यानंतर आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे आणि एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. मस्त सर्व जे साहित्य आहे एकदम मस्त परतून घ्यायचं आहे. त्याच्यात तुम्ही थोडंसं मीठ घालू शकता. परत त्यानंतर काय करायचं, एका वाटीमध्ये दही घ्यायचं आहे, ते फेटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, आपला काळा मसाला, गरम मसाला, धने पावडर, जे काही तुमचे मसाले डब्यात जे काही मसाले असतील ते तुम्ही घालायचे आहे आणि त्या दह्यातच ते सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. तसंच एका मधूनमधून कांदासुद्धा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून तो खाली लागू नये. त्यानंतर सर्व पेस्ट अशी करून घ्यायची आहे दह्याची. तुम्ही बघू शकता मी सर्व मसाले टाकून दह्याची पेस्ट करून घेतली आहे. कांदा थोडा नंतर टोमॅटो असं पूर्णपणे शिजून जाण्यासाठी मी त्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि नंतर 2 चम्मच मी बेसन घातलेलं आहे त्याच्यामध्ये, किंवा आपलं डाळीचं पीठ म्हणू शकता, ते घालून मस्त परतून घेतलं. त्यानंतर दह्यात आपण जे काही मसाले घातले आहे ते पूर्ण दही याच्यात घालून परतून घ्यायचं आहे. खूप छान लागते ही दही भेंडी खायला, एकदम अप्रतिम लागते. तुम्ही नक्की आवर्जून करा. आणि मी याच्यामध्ये किचन किंग मसाला घातलेला आहे, त्याने खूप छान चव येते. तुम्ही आवर्जून तो मसाला घाला. झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची त्याला, म्हणजे मस्त मसाले असे शिजले जातात. आणि ती शिजून घेतलेली जी भेंडी आपण ठेवली ती काढून परतून ती याच्यात घालायची आहे. वरतून मी थोडी कसुरी मेथी घातलेली आहे आणि कोथिंबीर घालायची आहे खूप सारी वरतून. तर आपली मस्त अशी दही भेंडी तयार आहे. थोडंसं तुम्हाला घट्ट वाटलं तुम्ही त्यात पाणीही घालू शकता थोडंसं, कारण बेसन घातल्यामुळे थोडंसं घट्टसर होती ही भाजी, तर तुम्ही पाणी पण थोडंसं घालू शकता, तुमच्या याच्यानुसार तुम्ही करू शकता, म्हणजे कमी जास्त थोडंसं पाण्याचं प्रमाण करू शकता. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी आपली दही भेंडी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान असे रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. आणि सबस्क्राईबच्या बटनच्या जो बेल आयकॉन असेल तो पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला वेळेवर या मेसेज नोटिफिकेशन पडत जाईल. Thank you.